नमस्कार, वसुबारसच्या हार्दिक शुभेच्छा. हे बघा गाईंचं असं झुंड. आम्ही निघालो आहे मायलिकी शॉपिंगसाठी. बघा बाजारात नवी पेठेत आम्ही फिरायला लागलो. इथे आलो, दिवे वगैरे मस्तपैकी असे, आणि पाहू शकता पुतळे असे रंग रंगबेरंगाचे खूप छान छान मावळे होते. इथे आकाशकंदील. दिवाळीची शॉपिंग तुमचीसुद्धा चालू झाली असेल. हे बघा परत येऊन आमचं रोजचंच काम चालू. दिवाळीमुळे जास्ती काही आम्हाला फराळ वगैरे करत बनवता येत नाही, कारण की का दुकानात कामं असल्यामुळे सगळं कामं वेळ त्यातच जातो, जायला उशीर होतो. हे बघा दिवे आणलेत आम्ही बाजारातनं. दुसरे काय काय आणले नंतरनं दाखवू तुम्हाला. अशा.